नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात ऋणानुबंध निरोप समारंभ सोहळा संपन्न. अनुभव सांगताना भावनिक होऊन गहिवरले विद्यार्थी, शिक्षक. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथे नुकताच द्वितीय वर्ष B.Ed आणि M.Ed.च्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर पुष्पा पाटील आणि डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर किशोर सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, प्राध्यापक फिलिप गावित हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमात मनोगत प्रथम वर्षाचे पियुष यादव, द्वितीय वर्षाचे रोशनी गावित, यास्मिन तांबोळी, अक्षय गावित, काजल मराठे, M.Ed द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी सौप्रीती हिवराडे यांनी भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोशनी बसावे, प्रास्ताविक दीपक पवार तर आभार अर्चना गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्नेहल वळवी, पायल वसावे, विशाल वळवी, सुनीता गावित, नयन वळवी, अरुण वळवी, दनियल गावित तसेच महाविद्यालयातील प्रथम व द्वितीय वर्षाचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका आणि महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रतिनिधी प्रदीप चौधरी, नवापूर.